दिवाळी उत्सवात निरंकारी मंडळाचा सेवा उपक्रम. पंढरपूरमध्ये दिवाळी फराळाचे वाटप. संत निरंकारी मंडळ शाखा पंढरपूर यांच्या वतीने दिवाळीनिमित्त सामाजिक बांधिलकी जपत एक स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमांतर्गत पंढरपूर येथील रामकृष्ण वृद्धाश्रम तसेच गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रम, पालवी संस्था, कुष्ठरोगी झोपडपट्टी येथे जाऊन निरंकारी मंडळातील कार्यकर्त्यांनी प्रेमपूर्वक दिवाळी फराळाचे वाटप केले. या उपक्रमात निरंकारी सेवा दल, महिला मंडळ सदस्य आणि तरुण कार्यकर्त्यांनी उत्साहाने सहभाग घेतला होता. सर्वांनी एकत्रितपणे ज्येष्ठ नागरिक व बालकांशी संवाद साधत त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर आणली. या प्रसंगी मंडळाच्या प्रतिनिधींनी सांगितले की संत निरंकारी मिशनचा उद्देश हा केवळ आध्यात्मिक नव्हे, तर सामाजिक सेवेतून मानवतेचा संदेश देणे हा आहे. दिवाळीच्या या आनंद सोहळ्यात समाजातील वंचित घटकांपर्यंतही आनंदाचा प्रकाश पोहोचावा, हीच आमची भावना आहे. आनंदाची खरी दिवाळी म्हणजे इतरांच्या आयुष्यात प्रकाश फुलवणे, या भावनेतून साकारलेला हा उपक्रम सर्वांच्या मनात समाधानाचा दीप उजळून गेला. कार्यक्रमाचे आयोजन सोलापूर क्षेत्राचे झोनल प्रमुख इंद्रपाल सिंह नागपालजी, क्षेत्रीय संचालक बाळासाहेब पवारजी व शाखा प्रमुख गीताताई घोडकेजी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. फराळ वाटपानंतर वृद्धाश्रमातील व पालवी संस्थेतील सर्वांनी निरंकारी मंडळाचे आभार मानले. या कार्यक्रमासाठी 975 युनिटचे सेवादल संचालक अभिषेक कोरेजी, महिला इन्चार्ज कल्पना शिंदेजी, सर्व सेवादल, त्याचप्रमाणे तुकाराम कोळीजी, सौदागर शिकरेजी, सोमनाथ भाकरेजी हे सर्व उपस्थित होते.